शिवप्रतिष्ठान संस्थापक मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे यांच्यावर कुत्र्याने हल्ला केल्याची घटना आज सकाळी समोर आली. सोमवारी रात्री संभाजी भिडे हे एका धारकऱ्याच्या घरी भोजनाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. रात्री 11 वाजता ते घराबाहेर पडले. त्यावेळी माळी गल्ली भागातून जात असताना एका भटक्या कुत्र्याने संभाजी भिडेच्या पायाला चावा घेतला. या घटनेवरून काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी आपली खोचक प्रतिक्रिया दिली आहे. कुत्र्याला कुठून दुर्बुद्धी सुचली, कुणाला चावावं हे कुत्र्याला कळलं नाही. आता कुठला कुत्रा पोलीस शोधत आहे याची माहिती अजून कळली नाही, पण मी माहिती घेतो, असं म्हणत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी संभाजी भिडे यांना कुत्रा चावल्याच्या घटनेवर भाष्य केले. पुढे ते असंही म्हणाले, या प्रामाणिक कुत्र्याने का असा राग धरला? या संदर्भात खरं तर SIT वगैरे लावून चौकशी केली पाहिजे, असंही म्हणत विजय वडेट्टीवार यांनी उपरोधिक टोला लगावला.
काय ते कुत्र्याला दुर्बुद्धी सुचली, कुणाला चावावं हे कुत्र्याला कळलं नाही, याचं वाईट वाटतं. कारण
पोलीस शोधत आहेत.
हो, कुठला कुत्रा शोधत आहेत पोलीस याचं अजून मला काही माहिती मिळाली नाही. मी माहिती घेतो. कुत्रा हा खरं म्हणजे प्रामाणिक असतो. या प्रामाणिक कुत्र्यांनी का असा राग धरला आणि का राग काढला या संदर्भात खरं तर SIT वगैरे लावून चौकशी केली पाहिजे.
माझ्या शहरातही कुत्रे खूप वाढलेत. ते आता कोणाला चावल्यानंतर ते साफ करतील काय माहीत नाही मला. म्हणजे कुत्रा कोणाला चावल्याशिवाय आणि तोही महत्त्वाच्या माणसाला चावल्याशिवाय कुत्रे काय उचलले जात नाहीत. आता महत्त्वाच्या माणसाला ते चावावेत असे आपण देवाकडे प्रार्थना करूया, म्हणजे सर्वसामान्यांना न्याय मिळेल. या सरकारमध्ये कुत्राही मोठ्याला चावला तर पकडला जातो. हे सरकारचं कार्य म्हणजे कार्य करण्याची पद्धत चांगली आहे.